पण आदिवासी भागामध्ये जो गोळ्या मेळ गोळ्यामेळ्याने जो आदिवासी समाज राहत आला आतापर्यंत, त्या समाजामध्ये कुठेतरी फुट फूट पाडण्याचा प्रयत्न चालू आहे. कसा की कोपरा कोपरा मिटिंग किंवा कोपरा बैठका ज्या चालू आहेत त्यामध्ये ठाकर समाजाची वेगळी बैठक घेतली जाते, महादेव कोळी समाजाची वेगळी बैठक घेतली जाते, मराठा समाजाची वेगळी बैठक घेतली जाते, आपले गुरव समाजाची वेगळी बैठक घेतली जाते. कशासाठी करताय तुम्ही? हाय ना एकत्र? म्हणजे असे कोणते मुद्दे आहेत की तुमच्याकडे जे तुम्हाला सर्व सर्वांसमोर बोलता येत नाही, त्यासाठी वेगवेगळ्या बैठक घ्याव्या लागतात ते? आता कोणीतरी म्हटलं की आम्ही ज्यांचं काम करतोय संदीप डोळस, त्यांच्याबद्दल बोलले की त्यांना देवराम लांडेंनी उभं केले. संदीप डोळस पंचायत समितीसाठी उभं राहिले, देवराम लांडे जिल्हा परिषदसाठी उभं राहिले, त्यांना यांना उभं करून काय फायदा काय त्यांचा? या संदर्भामध्ये खरं तर आपण लोकांपर्यंत पोहोचताना आपण या भागाचं राजकारण केलेलं आहे, या भागामध्ये आपण नेतृत्व केलेलं आहे, त्याच्यामुळं आपण बोललो पाहिजे विकासाच्या मुद्द्यावरती. आपण कुठल्याही गोष्टी कुठं हे करू नये, कारण डोळे डॉक्टर यांचं काम हे आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याआधीच समाजाने ते मान्य केले की डोळे डॉक्टर खरंच कामाचा माणूस आहे म्हणून, आणि हे लोकांनी मान्य केले. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल ज्या कोणी अफवा पसरवतात ते किंवा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, हे सर्व चुकीचं आहे. माझं सर्वांना विनंती, आपण सर्व सुज्ञ आहात, कुणी सांगावं आणि आपण विश्वास ठेवावं एवढं पण आपण हे नाहीये. त्याच्यामुळं आपण कोणत्याही अफवांवरती विश्वास न ठेवता मतदानाचा हक्क बजावा. आणि तांबेगानामध्ये ज्या आमच्या संदीप डोळस आहेत त्यांच्या मिसेस आहेत वंदना संदीप डोळस, त्या पंचायत समितीसाठी उभ्या आहेत. आणि बारोगानामध्ये पण आमचे मित्र राजेश भाऊ कारबळ कारबळ यांच्या मिसेस आहेत संगीताताई कारबळ, या पण पंचायत समितीसाठी उभ्या आहेत. त्या दोघींचं पण चिन्ह कपबशीच आहे आणि त्यांचा अनुक्रमांक देखील चारच आहे. खरं तर संदीप डोळस हे पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत आणि अनेक माध्यमांमधून म्हणजे जी प्रत्येक वरती आदिवासी भागामध्ये बघितलं तर प्रत्येक घरामध्ये जनावर आहेत आणि त्या प्रत्येक वेळेस आपली सेवा देत असतात समाजामध्ये. ते पशुवैद्यकीय डॉक्टर असल्यामुळे मी आता माझ्याकडे देखील गाय आहेत, पण मी बऱ्याच वेळा बघितलंय की तो माणूस असा आहे की कधी किती तुमचं बिल झालं किंवा किती पैसे झाले हे सुद्धा दाख हे सुद्धा सांगत नाही. आपले ट्रीटमेंट झाल्यानंतर आपलं साहित्य उचलणार आणि निघून जाणार. दुसरे आपले राजेश कारबळ जे समाजासाठी तत्पर कायम असतात, इथं जुन्नरमध्येच असतात ते. कित्येक आपल्या गोरगरीब लोकांना त्यांनी दाखले काढून दिलेले आहेत. लोकांना तुम्हाला माहिती आहे आजकाल जर दाखले वगैरे काढायचं म्हटलं तर किती अडचणी येतात, पण हे प्रत्येक ठिकाणी गरीब गोरगरीब लोकांना मदत करतात आणि दाखले वगैरे काढून देतात. त्याच्यामुळे दोन्ही पण लोक जे आहेत ती समाजामध्ये त्यांचं चांगलं स्थान आहे आणि दोन्ही पण उमेदवार चांगले आहेत. त्याच्यामुळे आम्ही पहिल्यापासून त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे आम्ही प्रत्येक वेळेस लोकांपर्यंत सामाजिक कामातूनच पोहोचलेलो आहे आणि समाज म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहे. कारण काय की आजकाल असं झालंय, राजकारण म्हणजे खेळ झालाय, लोकांकडे पैसा आला का राजकारण करावं असं वाटतंय. पण जे गोरगरीब ज्यांचं खरंच समाजासाठी काहीतरी आहे अशी लोक जर राजकारणात असतील तर मला समाज म्हणून असं वाटतं की खरंच त्या लोकांना आपणच पुढे नेलं पाहिजे, कारण ही लोक शून्यातून उभी राहिलेली असतात.
हे कुठल्या पक्षाने किंवा कुठल्या नेत्यांनी मोठी केलेली लोक नाही आहेत. मध्ये हे जे काय आहे हा तोटा समाजाचा होतोय, कारण आपण जे समाजामधल्या जे काय मतभेद असतात हे तुम्ही हे मीडियाच्या माध्यमातून हे लोकांना तमाशा दाखवण्याचा प्रयत्न करतात. खरं तर मी पूर्णपणे ह्या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आहे, पण काय की हे जे जे कोणी बोलतात ते आपल्यापेक्षा वरिष्ठ आहेत, आपण त्यांना काही बोलू शकत नाही, म्हणून आम्ही प्रत्येक वेळेस कुठंच प्रतिक्रिया देत नाही, आम्ही शांत असतो. समाजाला मी हेच आवाहन करेन की मी बघितलं ब प्रत्येक आता अजूनही मी भागामध्ये फिरतो तर की वेगवेगळ्या प्रकारचं मतदानासाठी आमिष दाखवलं जातं, कोण पैसे वाटतंय, कोण भांडे वाटतंय, ह्या सगळ्या गोष्टींचं आमिष दाखवलं जातं. पण माझं असं म्हणणं आहे की आपण मतदार राजा आहात आणि आपण सुज्ञ आहात, त्याच्यामुळं आपण आपलं मत विकून देऊ नका. गोरगरिबांसाठी कामं करणाऱ्या उमेदवारांना आपलं मत द्या, बहु आपलं मत हे बहुमूल्य आहे. त्याच्यामुळे आणि सर्वांनी सात तारखेला आपलं हक्क बजावा आणि मतदान करा. पण ते.